गेल्या 4 वर्षांपासून सिडको महामंडळाचे अध्यक्ष पद रिक्त होते. मात्र आता शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांची सिडकोच्या अध्यक्षपदी वर्णी लागली आहे. त्यानंतर गुरुवारी आमदार शिरसाट यांनी अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. बेलापूरमधील सिडको कार्यालयात संजय शिरसाट यांचं जंगी स्वागत झालं. ढोल ताशांच्या गजरात जेसीबीच्या सहाय्याने भव्य पुष्पहार घालून त्यांचे जंगी स्वागत करण्यात आलं. सिडकोच्या इतिहासात प्रथमच 1 ते 2 महिन्यांसाठी पदभार असणाऱ्या अध्यक्षाचे जंगी स्वागत होत असल्याने जोरदार चर्चा होत आहेत. तसेच सिडकोच्या लीज होल्ड जमिनीचा प्रश्न हा एखाद्या शहरापुरता मर्यादित नसून तो संपूर्ण महाराष्ट्रातील प्रश्न आहे. सिडकोच्या लीज होल्ड जमिनी या फ्री होल्ड करण्याचे स्वतःचे स्वप्न आहे. धोरण राबवताना सिडकोला सरकारकडून जी काही मदत करता येईल त्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेत दिलेली आहे. आपण पाहूयात संजय शिरसाट नेमकं काय म्हणालेत.
प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचं मी स्वागत करतो. सिडकोच्या अध्यक्षपदाचा पदभार सांभाळल्यानंतर प्रथमतः आपल्याशी बोलतोय. मला कल्पना आहे सिडकोबद्दलचे असलेले तुमचे प्रश्न हे टोकदार निश्चित असणार आहे आणि त्याची मला सवय आहे. परंतु आज हा पदभार मी घेतला त्यानंतर पहिले आपण सिडको समजून घेऊया. सिडकोचे काय प्रोग्राम आहेत, आता यानंतरच तातडीने माझी बोर्ड मीटिंग आहे आणि हे सर्व बाबी समजून घेऊन मी असं ठरवलेलं आहे की आपल्या कार्यकालमध्ये जे काही प्रायोरिटी आहेत, प्रायोरिटी सर्वात पहिल्यांदा असणार आहे ती सर्वसामान्य माणसाची. त्यांना जे काही अडचणी असेल तर त्याला प्रायोरिटी फर्स्ट असणार आहेत. त्यानंतर ज्या सिडकोकडे काही लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे त्याला रिपेअर करण्याचं काम सुद्धा आम्ही करणार आहोत. गैरसमजतून निर्माण झालेले काही प्रश्न किंवा त्यांच्या कामामध्ये असं जर त्यांना साहजिक काही वाटत असेल की कामामध्ये अडचण येते किंवा लेंदी प्रोसिजर आहे किंवा काही ज्या बाबी ज्या आपल्याला तातडीने सॉल्व्ह करता येईल, सॉर्ट आउट करता येईल, जेणेकरून सर्वसामान्य माणसाला त्रास होणार नाही, ही भूमिका सिडकोची असणार आहे.
सुदैवाने मी ज्या संस्थेमध्ये आता आज अध्यक्ष म्हणून आलो तिथलचे सर्व अधिकारी, असीम गुप्ता असेल, त्यांच्याबरोबर माझ्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे पूर्वी पण, MD असतील, जॉईंट MD असतील, ढोले असतील, हे सर्व लोक यांच्याबरोबर असलेला एक संपर्क, अधिकारी आणि अध्यक्ष हे नातं न ठेवता एक मित्रत्वाचं नातं ठेवून आपल्याला हा सिडको ही आपली नाही तर सर्वसामान्याची प्रॉपर्टी आहे आणि त्याचा युटिलाइज आपण त्यांच्यासाठी करायचा आहे, या भावनेतून आम्ही काम करायचा प्रयत्न करू. आज जास्त प्रेसमध्ये बोलण्यासारखं मला वाटतं विशेष नाही, परंतु जर आपले काही प्रश्न असेल तर निश्चित विचारू शकता.